श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तोपर्यंत चुकूनही ही चूक करू नका. कोणत्या आहेत त्या चुका, चला तर जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हवा असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तर पहिली चूक म्हणजे स्त्रियांनी आणि मुलींनी चुकूनही श्रावणाच्या सोमवारच्या दिवशी आपले केस धुवू नये. जर आपण चुकून त्या दिवशी केस धुतले तर त्या दिवशी एक माळ स्त्रियांनी आणि मुलींनी नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान भोलेनाथ क्षमा करतील. पण जेवढेही सोमवार आहेत त्या दिवशी केस धुतले नाही पाहिजेत. दोन दुसरी गोष्ट म्हणजे चुकूनही गडद रंगाचे कपडे घालू नये आणि त्यातही दोन कलरचे कपडे हे चुकूनही घालू नयेत. ते म्हणजे काळा आणि गडद निळ्या रंगाचे कपडे पूर्ण श्रावण महिन्यात घालू नये. जर तुम्हाला श्रावण महिन्याच्या व्रताचे फळ मिळावे असे वाटत असेल तर असे कपडे घालू नये. तसेच पुरुष जर श्रावण महिन्याचे व्रत करत असतील तर पुरुषांनी देखील असे कपडे घालू नये. पुरुषांनी शुद्ध पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण केले पाहिजे, कारण भगवान शिवशंकरांना पांढरा रंग हा अतिशय प्रिय आहे. म्हणून उपवास करणाऱ्यांनी तरी गडद रंगाचे कपडे हे घालू नये. तसेच महादेवांना पांढरे रंगाचे पदार्थ खूप प्रिय आहेत, म्हणून प्रसाद म्हणून पांढरी मिठाई तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तसेच सफेद रंगाचे पुष्प देखील महादेवांना नक्की अर्पण करावे. तीन स्त्रियांनी आणि मुलींनी दोन कलरचे कपडे आवर्जून घातले पाहिजे. सोमवारच्या व्रताच्या दिवशी एकतर हिरवी साडी आणि हिरव्या बांगड्या किंवा लाल साडी आणि लाल बांगड्या ह्या घातल्या पाहिजेत. या वस्तूंचा प्रयोग सोमवारच्या दिवशी जास्त करावा.
असे करणे अत्यंत लाभदायक असते. लाल हे सुहागाचे प्रतीक असते आणि हिरवी साडी ही सोमवारच्या व्रताच्या दिवशी स्त्रियांनी अवश्य घालावी. हिरव्या बांगड्या देखील अवश्य घालाव्या आणि माता पार्वतीला हिरवी मेहंदी अवश्य दान करावी. चार. ही चूक चुकूनही करू नये. नाशपती फळ चुकूनही खाऊ नये आणि भगवान शिवालाही अर्पण करू नये आणि स्वतःही खाऊ नये. विशेष करून सोमवारच्या व्रताच्या दिवशी या फळाचे सेवन करू नये. इतर दिवशी तुम्ही सेवन करू शकता. जर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये पूर्ण फळ पाहिजे असेल तर या गोष्टींचे पालन नक्की करावे. पाच. प्रत्येक दिवशी बेलपत्र मिळाले पाहिजे असे लोकांना वाटत असते. ज्या दिवशी विशेष दिवस मानला जातो तो दिवस म्हणजे सोमवार. त्याच दिवशी बेलपत्रे तोडली नाही पाहिजे. त्याचबरोबर काही खास दिवस आहेत की ज्या दिवशी बेलपत्र ही नाही तोडावी. ते म्हणजे चतुर्थीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी, नवमीच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी बेलपत्रे तोडली जात नाही. आपण पुण्यासाठी करतो आणि आपल्याला फळ मिळते. त्यामुळे जर दुसऱ्यांनी शिवलिंगावर अर्पण केलेले बेलपत्रे असेल तर ते आपण पाण्याने धुवून परत अर्पण करू शकता. भगवान शिव आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्याला पुण्य फळ देतील. सहा. शिवलिंगावर चुकूनही फाटलेले बेलपत्र अर्पण करू नये. असे केल्याने बेलपत्र अर्पण करणे हे व्यर्थ जाते. चुकूनही असे बेलपत्र वाहू नका ज्यात तीन पाने नसतील. कमीत कमी तीन पानांचे बेलपत्र भगवान शिवांना अर्पण करावे. कोठून तरी पाच पानांचे बेलपत्र सापडले तर ते खूप शुभ मानले जाते. असे बेलपत्र फार दुर्मिळ आहे. असे बेलपत्र अर्पण केल्याने आपण इच्छित परिणाम मिळवू शकतो.
भगवान शिवाला कधीही रिकामे बेलपत्र अर्पण करू नका. ते बेलपत्रसह पाण्याचा प्रवाहही शिवलिंगावर असावा आणि अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहावा. सात. बेलपत्र कधीही शिळे होत नाही. बेलपत्राला कधीही अपवित्र मानले जात नाही. एक बेलपत्र आपण सहा महिन्यांपर्यंत परत परत पाण्याने धुवून शिवलिंगावर अर्पण करू शकतो. बेलपत्राच्या अनेक पानांवर पट्टे असल्याचे अनेकदा दिसून येते. असे बेलपत्र भगवान शिवाला अर्पण केल्यास योग्य मानले जात नाही. असे बेलपत्र खंडित मानली जातात. नेहमी पाणी अर्पण केल्यावरच बेलपत्र अर्पण करावे. आठ. श्रावण सोमवारी काय करावे? या दिवशी उपवास ठेवावा आणि एकाच वेळ जेवण ग्रहण करावे. दिवसभर उपवास ठेवून फक्त एकदाच मिष्टान्न खावे. उपवासाच्या वेळी फळांचे सेवन करता येते. या दिवशी शिवलिंगाची पूजा करण्यासोबतच माता पार्वतीचीही पूजा करावी. श्रावणात पांढरी फुले, पांढरे चंदन, अक्षता, अमृत, सुपारी, फळ, गंगाजल किंवा साध्या पाण्याने भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी आणि पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करत राहावा. या दिवशी शिवाचे मंत्र, चालिसा, आरती, स्तुती, कथा इत्यादींचे अधिकाधिक पाठन करावे आणि श्रवणही करावे. गरिबांना अन्न दान करावे, जमेल तेवढे दान करावे. नऊ. श्रावण सोमवारी काय करू नये? या दिवशी शिवाला केतकी आणि लाल फूल अर्पण करू नये. दहा. शिवासमोर शंख वाजवू नका किंवा शंखातून जल अर्पण करू नका. या दिवशी कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. केस आणि नखे देखील कापू नका आणि शरीराला तेल लावू नका. कोणाचाही अपमान करू नका. विशेषतः देव, पालक, शिक्षक, जोडीदार, मित्र आणि पाहुणे.
तसेच कोणत्याही जीवाला इजा होऊ नये याची काळजी घ्यावी. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपले मनापासून आभार. तर मित्रांनो, धन्यवाद. बोला श्री स्वामी समर्थ.